नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश झाटे आणि आपल्या पालखीतल्या 13व्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा बागेतला दुसरा दिवस आणि वरचापाट बाग.
वरचाड बाग. बाग इथं दुसरा दिवस.
हां, आणि
पालखी घरी निघाले आता देवी. चला.
आणि मित्रांनो, आणि आपली ताईनी आपल्याला कमेंट केली चांगली, अर्चना नार्वेकरची खूप खूप धन्यवाद. असं तुमचा सपोर्ट राहू दे शेवटपर्यंत. आणि आता आपण 10-15 मिनिटं निघून सगळे जमलेत आणि चला. मित्रांनो, आता पहिल्या घरात आलोय पालखी घेऊन. आम्ही सगळ्यांनी इकडे बस.
आता घरात असेल.
सगळेजण. आज दिलीप काका आले आहेत, त्यांचा मुलगा आलाय पुरुषोत्तम.
जाऊ नको.
आणि इकडे ना आता जमलोय. आणि मित्रांनो, पूजा बिजा झाली आहेत इकडे. आणि मित्रांनो, हा घर पण खोतांचाच घर आहे. एकदा ह्या खोत राहतात, मोहन बातकर यांचं घर आहे. आणि आपण सब बसलो 10-15 मिनिटं पण पूजा झाली तर अर्धा अर्धा लावून पुढे जाणार. चला.
माझ्या वार्षिकी ओटीवर ती मान्य करून घे, त्यांची उद्योग सुखाने राखण्याचे सांभाळ महादेव.
मित्रांनो, आपण तिसऱ्या घरात पालखी आणले, म्हणजे मोऱ्यांच्या घरात. आणि मित्रांनो, हे तिसऱ्या घर आणि त्यांची पूजा बिजा झाली आहे आणि त्यांची इथं चालू आहे पूजा जराशी.
उद्या संध्याकाळी 7च्या आत अमावस्या 7 च्या
ती मान्य करून घे, तिची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राखण्याचे सांभाळ महादेव.
सुशीला, सुशीला. हा, प्रगती प्रमोद मोरे.
बाजा प्रगती मोरे बा तुझी ओटी भरले ती मान्य करून घे. काय तिच्या मनाच्या योजना असतील तडीसले सुखे सांभाळ महादेव.
मित्रांनो, आपण चौथ्या घरात पालखी घेऊन आलोय आणि आपली इथे ह्या घरात. आणि मित्रांनो, तर मोऱ्यांचं घर होऊन हे वाला पालखी इकडे आली आणि पालखीच्या पुढे जाणार, या गल्लीतनं पाचशे घर घेणार. मित्रांनो,
उद्या पूजा कमीच आहे.
तिसरं झालंय.
आवाज पाणी बोलल्या आठवण नसेल चूक वा सगळी बक्षीस करून सुखाने राख दे सांभाळ महादेव.
उत्कर्ष आणि ऋतिकेश भोसले मला हा पेढीचा नारळ तो मान्य करून घे. बा त्यांची मुलं जिकडे इकडे आहेत त्यांनी सुखी समाधान राहून त्यांचं आरोग्य चांगले राहून त्यांना सुख दे.
सांभाळ महादेव. मित्रांनो, आता दुपारी 4 वाजले आहेत आणि आपली पालखी अजून घरं घेते. आणि आता दुपारी 4 वाजले आहेत आणि समोर ह्या घरात पालखी असले. आणि आता अर्धे जेवायला गेलेत आणि आम्ही थांबलो जरा, तर आम्ही पण जेव्हा जाऊ. आणि मित्रांनो, ते लोक आले तर आम्ही जाणार जेवायला. नमस्कार मित्रांनो, आता आपल्या संध्याकाळचे 7 वाजल्यात आणि आता अजून पालखी आपली घरात घेते. आणि आता सेकंडलाच घर आहे हा, आणि तिकडनं पालखी अजून पुढे एक घर घेणार आणि नंतर सान्या जाणार आणि त्यांची पूजा चालू आहे. आणि आम्ही सगळेजण बसलो इथे. आणि मित्रांनो, आज घरं 15 होती आणि पूजा जास्त होत्या. एका घरात जास्त पूजा असतात, म्हणजे 2 असतात, 3 असतात एका घरात, 5-6 घरामध्ये असं पूजा असतं, म्हणून जास्त लेट होतो पालखीजवळ. मित्रांनो, आता आपण शेवटच्या घरात निघालो पालखी घेऊन. आणि मित्रांनो, चला आता शेवटचं घर घेऊन जाऊया तिकडे.
बघूया मला पण माहिती नाही काय काय करतात. सांगतील बघूया काय.
प्रसाद पाऊसकर वर्षाची राखण नारळ दिलाय मान्य करून घे त्यांना इथे सांभाळ महादेव. बाळगाव वार्षिकी ओटी भरले ती मान्य करून घे त्यांची मुलं माणसं धंदा उद्योग सुखाने राख त्यांना इथे सांभाळ महादेव.
नमस्कार मित्रांनो, आता आपण सानेवर आलो पालखी घेऊन. सगळी घरं झाली आपली आणि आता सगळेजण आता बसले 10-15 मिनटं. आणि मित्रांनो, आपण आता
आज मला न्यायचंयस तू.
मित्रांनो, आता 14 दिवसाचा ब्लॉग आता आपण इकडे संपवतोय.
सायकल मी ठेवली बघ कालोखात, सायकल चावी आणली.
आणि तुम्हाला 14 दिवसाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय.